केलेलं दास्य लक्षात घ्या. मी म्हणणार नाही आश्रमात जाऊन चुलीच्या राखा भरा, असं माझं म्हणणं नाहीये, परंतु ईश्वराला आवडणारं दास्य आमच्याकडून घडणं गरजेचं आहे. स्वामींचा मुक्काम डोमेग्रामला होता आणि एक वेळेस स्वामी निरूपण करतायत परिवाराला, परिवार सगळा समोर बसलेला आहे आणि या परिवारामध्ये नागदेवाचार्य दिसत नाही. त्यावेळेस स्वामी म्हणतायत, वानर्या कुठे दिसत नाही? त्यावेळेस कोणीतरी म्हणतं, जीजी स्वामी, वानर्याला फणफणून ताप आलाय. ताप आलाय? कुठे वानरे? त्याला सांगा जा, स्वामींनी बोलवलंय. तसा तो भक्त गेला, वानर्यांना सांगितलं, भट्टो तुम्हाला देवाने बोलवलंय. स्वामींचं नाव घेतलं, आतरुणावरून तक्षणी नागदेवाचार्य उठले, स्वामींना प्रणाम केला. स्वामी म्हणतायत, वानर्या तुला ताप आहे, तुम्हाला ताप आहे? त्यावेळेस ते म्हणतात, नाही, कुणी सांगितलं तुम्हाला मला ताप आहे? काहीच नाही, मी व्यवस्थित आहे, काही ताप नाही वगैरे नाही. मग व्यापाराला चाल, काय व्यापार आहे? जायचं कुठं होतं? नेवाशाला. नेवाशाचा बाजार भरलेला होता. स्वामी सांगतायत वानर्याला, नागदेवाचार्यांना, जा बायसांकरवी पिशवी घ्या, बायसांकरवी द्रव्य घ्या, नेवाशाला जा आणि बाजार करून आणा. पिशवी हातात दिली, द्रव्य दिलं, पैसे दिले. आता नागदेवाचार्य नेवाशाच्या दिशेने निघून गेले. माऊल्या हो, डोमेग्राम आणि नेवासा एवढे काही जवळ अंतर नाहीये, अजिबात नाही. गाडीने जायचं म्हटलं तरी वेळ लागतोय. त्यावेळेस नागदेवाचार्य पायी गेलेले आहेत. आता मात्र बाईसा म्हणायला लागल्या, बाबा स्वामी तुम्ही असं काय केलं? नागदेवाला तर ताप आलेला आहे, वानर्याला ताप आलेला आहे, त्या तापाच्या याच्यामध्ये कसं काय जाऊ शकतो वानर्या? स्वामी म्हणतात, नक्की जाईल. बाईसा म्हणतात, बाबा सकाळपासून तो जेवला नाही, त्यांनी काही खाल्लं नाही. स्वामी म्हणतायत, नेवाशाला नेवाशावरून पोरं आलेले आहेत, त्या पोरांना जवळ बोलवा आणि त्या पोरांजवळ काहीतरी शिदोरी द्या. मग त्या पोरांना सांगा, वानर्या जर रस्त्यात भेटला त्याला ती शिदोरी देऊ नका, तुमच्या जवळ ठेवा आणि ज्या वेळेस वानर्या मागेल त्यावेळेस ती शिदोरी द्या. स्वामी होते ते स्वामींना माहिती होती ही सगळी गोष्ट. आता मात्र नेवाशाच्या दिशेने गेले, बाजार केला. बाजार करून परत येत असताना अंगातील ताप असल्याचा सुद्धा भास झाला नाही, काहीच नाही, ताप नसल्याचा जाणीव त्या ठिकाणी झाली. ताप उतरला. आता मात्र कडकडून भूक लागली. मनात विचार आला, जर येताना काहीतरी शिदोरी सोबत आणली असती तर रस्त्याने खाता आली असती. तेवढ्यात या डोमेग्रामवरून त्या नेवाशाला जाणारी ती पोरं रस्त्यात भेटली. विचारलं, तुम्ही डोमेग्रामवरून आलात? त्या पोरांनी सांगितलं हो. आता मात्र डोमेग्रामचं नाव घेतलं आणि मग नागदेवाचार्य म्हणतायत, जर खायला भेटलं असतं तर बरं झालं असतं. वानर्या म्हणतात, मला कडकडून भूक लागली. ते पोरं म्हणतात, स्वामींनी बाईसांनी तुमच्यासाठी शिदोरी दिली. ती शिदोरी नागदेवाचार्यांच्या हातात दिली. ती शिदोरी नागदेवाचार्यांनी खाली. नागदेवाचार्य तो बाजार घेऊन डोमेग्रामला आली, लीळा संपली. त्याच्यातलं महत्व असं आहे, तुम्हाला ताप आला ना, डॉक्टरकडे जाण्यापेक्षा, गोळ्या खाण्यापेक्षा मंदिरात जा, झाडू घ्या, ते मंदिर झाडून काढा, पोचा घ्या, ते मंदिर पुसून काढा, नक्कीच आपला ताप उतरल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच पाप उतरल्याशिवाय राहणार नाही. सुखदानी बाबाच्या तिथे तुम्ही धर्माला राहता, तुम्ही त्या ठिकाणी सेवेला राहतात. ही संत मंडळी तुमच्याकडून पहाटेची सेवा करून घेतात, तुमच्याकडून देवाचं स्नान करून घेतात, तुमच्याकडून मंदिर पुसून घेतात, तुमच्याकडून मंदिर झाडून घेतात. वेळ प्रसंगी आपल्याकडून काही थोडंसं कमी जास्त झालं ते ओरडतात, आपल्याला वाईट वाटतं, परंतु त्याच्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसतो. आपलं भलं व्हावं तुम्हाला माहित आहे. तुम्ही तीर्थी हाजरी लावता, सव्वा महिना देवाला धर्म धरता, तिथे तुम्ही नामस्मरण नाही करत. आरती घेऊन ताटामध्ये आरती घेऊन, निरंजनी घेऊन, देवा पंक्ती घेऊन उभं राहिलं म्हणजे आपली भूत बाधा, प्रेत बाधा, जे काही पिशाचे आपलं ते दूर नाही होत. सेवेने आपल्याला सुख भेटत असतं, सेवेने आपल्याला या सगळ्या गोष्टी भेटत असत्या. दास्य आपल्याला करणं गरजेचं आहे. ते व्यापार होता, ते दास्यच होतं. बाजार आणणं म्हणजे दास्यच होतं परमार्गाच. तुम्हाला मी रिद्धपुराला घेऊन जातो. आमच्या महानुभावांच्या वृद्धाचारामध्ये आमच्या महानुभावांचा जो असलेला जो अन्वयस्थळ नावाचा ग्रंथ आहे, वृद्धाचार आहे, मार्गरूढी प्रकरण आहे, त्या मार्गरूढीमध्ये आलेली एक घटना आहे की दास्याने काय होतं, दास्य केल्याने ईश्वराला आवडणारं दास्य आणि त्या दास्याने आपल्या जीवाला या सृष्टीबंधनातून कसं काय मुक्तता भेटते. त्या रिद्धपूर प्रांतामध्ये, त्या रिद्धपूर नगरीमध्ये एक आश्रम होता बाबांचा. त्या रिद्धपुराच्या 12 मैलाच्या कोसावरती, 12 कोसाच्या त्या अंतरावरती.